झालं ना मनासारखं? हा, नाही नाही, नटकी अजून बाई, नट नट अजून नट जरा.
हा, तुमच्या मनासारखं झालंय.
हा हा, अजून जेवणाचा अजून काय पत्ता नाही, हे अंगण अजून झाडायचंय.
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे मी नटले तर?
हा ना, चालली कुठे एवढी नटून ठटून?
हे बघा, मला ना रानात जायचंय आणि मी तुम्हाला तुम्हाला काय करायचं, मी नटू नाही तर काय पण करू, मी घरातली कामं केलीत उगाच सगळी.
रानामध्ये एवढी नवीन साडी, एवढी नवीन साडी घालून चाललीस काय?
नवीन साडी का ही?
मग
किती दिवस झाले ह्याला घेऊन आता?
काय करावं ना, असं कुठला मला देव हसला आणि हिला मी करून आणली सून म्हणून. हा
मी नव्हतं बोलले, मी तुम्हाला इथं बोलाय नव्हते आले हो मला सून म्हणून न्या म्हणून.
हे बघ, तू जास्त ना चरा चरा बोलू नको, समजलं ना?
हा
काय जेवण तरी केलंस की नाही? हा
केलंय ना, दिसतंय ना तुम्हाला सगळं केलेलं असून पण म्हणतात दुसरी भाजी कर, तिसरी भाजी कर.
हम्म नाही नाही, तू तुझं ठरलेलं आहे ग, एकदा जेवण केलं ना की सकाळी नाश्ता करायचाच नाही, म्हणजे मग आम्ही उपाशी राहायचं दुपारपर्यंत, नाही का?
तुमच्या इथं भाजीच करत बसते मी. पण सगळं काय मीच करणं गरजेचं आहे का? तुम्ही पण करू शकता ना. हा
काय ग, तुझ्या आईवडिलांनी तुझे काय हेच संस्कार केलेत का की तोंडाला तोंड द्यायचं सासूला म्हणून? हा
ओ, माझ्या आई वडिलांवर जायचं नाही बरं का, जे बोलायचं माझ्या पुरतं ठेवायचं, समजलं ना?
मग आता आवाज खाली कर, समजलं ना? जास्त वाटा वाटा बोलू नकोस. येऊ दे माझ्या मुलाला, बरोबर तुझ्या तुला बरोबरच करते, थांब.
हा तिकडे काय करायचं करा, मी नाही घाबरत.
हा हा बघ, येऊ दे माझ्या मुलाला, आज बघतेस मी तुझ्याकडे, समजलं ना?
ओ मी काय तुम्हाला घाबरत नाही, काय करायचंय ते करा. हा सगळं काम करून सवरून मला म्हणतो तू काहीच नाही केलं.
काय काम केलंस? हे बघ, अजून कपड्यांचा आता पता नाही काय नाही, कपडे धुणार तरी कधी मला सांग? हे बादल्या वगैरे पडल्या कपडे धुवायचे, ते धुणार कधी तू कपडे?
अहो मग धुवा ना, मी तुम्हाला बोलले का तुम्ही धुवा? हा
आणि हे अंगणामध्ये झाडू काढायचा, ते तुझं अजून काम तसंच राहून गेलंय.
अहो पण मी करणारच आहे ना, मी तुम्हाला तर म्हंटले नाही अहो तुम्ही करा म्हणून. हा
नाही म्हणजे तुला तोंड वाजवायचंच आहे नाही का?
वाजवायचं म्हणजे तुम्ही माझ्या नादाला लागल्यावर मी पण तुमच्या नादाला लागणार.
अगं आवाज बघ तुझा, आवाज बघ, तुला काही संस्कार केले की तुझ्या आई वडिलांनी असं सासूर?
परत तुम्ही तिकडेच आले, परत माझ्या आई वडिलांकडे आले तुम्ही. हा तुम्ही जर तिकडे बोलत असेल ना तर मी पण तुम्हाला बोलाव बोलणार.
काय करायचं देवा? अगं तुझा काय तोंड आहे की चक्की, मला तेच समजत नाही तुझं.
हा
हा अगं जरा जरा दमानी जरा घे, काय सासू आहे काय मोठी आहे, काय मान सन्मान काय आहे की नाही मला?
मग तुम्हाला पण काय आहे का नाही? मी लहान आहे ना तुमच्यापेक्षा, सून आहे तुमची.
येऊ दे असं प्रकाशला, समजलं ना? आज तुझ्याकडे बघतेस मी काय करायचं ते.
ओ काही पण करा, मला सांगू नका, समजलं ना? मला ह्या पोकळ धमक्या देऊ नका, मी काय घाबरणारी नाहीये.
गब्बस गब्बस बाई, माझं डोकं उठलंय डोकं.
मग डोकं उठलंय ना, मग शांत ठेवा ना.
ए, ए, अरे काय झालं सकाळी सकाळी भांडायला तुम्हाला?
बरं झालं बाळा तू आलास. अरे सांग, हिचं हिचं काय चक्की आहे की काय, हिचं मला समजत नाही.
हा मुलगा आल्यावर लगेच रूप चेंज होत आहे का नाही तुमचं?
एक मिनिट, काय झालं मला सांग बरं.
पक्का पक्का माझी ना रे,
थांब ग, मी विचारतोय नीला.
अहो तुम्हाला काही कळत नाही का? तुमच्या आईला काही समजावता येत नाही का? अहो दिवसभर गिरणीच्या पट्ट्यावानी चाव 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 माझ्या मागे चालूच असती.
अगं काय झालं पण?
अहो कामावरून भांडतायत ते. हा मी नवीन साडी घातली तरी त्यांना प्रॉब्लेम, मी काय केलं नाही तरी त्यांना प्रॉब्लेम, केलं तरी त्यांना प्रॉब्लेम.
पक्का बघ तू विचार
हे बघ, तू मला काही बोलू नको.
माझा,
तुला किती वेळेस सांगितलंय मी, तुला काम नसल जमत ना करू नको ना. हा हिला हे बघ, हिला नाव ठेवायचे नाही, हिला मधी मधी करायचं नाही.
अरे माझा तू,
ती काम करीन नाही तर झोपा काढीन नाही तर मोबाईल बघत बसीन. हे बघ, तू आहे ना शांत बसायचा, तुला दोन टायमाला खायला भेटतं ना, संपला विषय.
अरे पण पक्का तू
नाही पण ते कसं काय होईन त्यांच्याकडून? शांत सगळं त्यांना जागेवर भेटलं तरी त्यांना चबर चबर करायचंच असतं.
मी मी बोलतोय ना आता, थांब ना तू थोडस.
हा बोलत बसा तुम्ही, मी चालले, मी चालले रानात, येऊ नका आता.
अगं
पक्का तू तिची बाजू ऐकलीस आणि तू माझी बाजू ऐकत नाहीस का?
हे बघ, तुला मी लय वेळेस सांगितलेलं आहे, पण तुझी सवय काय जाणार नाही. तिला जसं करस तसं करू दे ना.
अरे पण मी काय बोलते ते ऐकून तरी घे माझं.
तू नाही सुधारायची, किती सांगा तुला.
अरे
कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडच.
पक्का अरे ऐक तर मी काय बोलते. ठरलेलं आहे, बायको आला ना की आपली मुलं खरंच बदलतात, खरं आहे हे.
रोजचं हेच कटकट कटकट भानगडी झालं तर माझ्या माग काही सुधरणं मला. हा रोजचं आहे ते आहेच, कधीच असं सुखाडी माणूस इथं जगू नाही शकणार. नुसती किटकिट किटकिट किटकिट. हा डोक्याची पार भनभन झाली सगळी माझ्या. आता ना ह्यांचं लय झाले, मी ना आता ह्यांच्याकडे बघतेच.
अगं रडू नको ना तू. अगं रडायला काय झालं तुला?
जा तिकडं.
अगं हे बघ, रडू नको बरं का तू, मला त्रास होतो बरं का मग.
काय त्रास होतो मला इथं, एवढा त्रास होतो त्याचं तुम्हाला काहीच नाही वाटत आहे का नाही?
अगं मी बोललो ना आता आईला, मी तुला काही एक शब्द तरी बोललो का सांग बरं? पण हे बघ, प्लीज प्लीज रडू नको, नाही तर मी रडाल बरं का मग.
तुम्ही रडाल काय? तुम्ही रडाल, नाटक नका करू तुम्ही. हा
बरं मला एकदा सविस्तर सांग बरं, नेमकं काय झालं, कशावरून भांडणं झाले?
अहो कामावरून किती पण काम करा तरी नाहीच म्हणतात. मी नवीन साडी घातली तरी त्यांना प्रॉब्लेम होतो, असं कुठं असतं का?
अगं कसं असतं, सवय असते एखाद्याला, ती सवय जाते का सांग बरं?
एक मिनिट, म्हणजे तुम्ही पण तुमच्या घरच्यांची साईट घेऊन बोलता ना?
अगं घरच्यांची साईड.
बरोबर आहे, शेवटी लेक त्यांचंच आहे ना, घेणारच साईट. मी कोण आहे, बाहेरची आहे ना.
अगं मला पण काळजी आहे तुझी, मला माहिती आहे तू किती काम करती. हा
काय माहिती तुम्हाला? कधी बोलता तुम्ही? आज उगाच माझ्या समोर बोललेत नाही तर आई पुढं गोड गोड बोलतात, माझ्या खोड्या काढता आहे का नाही?
अगं तू मनावर नको घेऊ ना. हे बघ, त्यांच्या बोलण्याकडे ना अजिबात लक्ष द्यायचं नाही, आपापले काम करायचे, त्यांना डायरेक्ट सांगायचं तुम्ही बोल नका म्हणा माझ्यासोबत.
किती वेळा जरी बोलले ना तरी येतातच ते तोंड घालायला, समजलं ना? हे बघा मला ना आता खूप त्रास व्हायला लागलाय बरं का आता इथं.
अगं होत असते भांडणं, हा घरोघरी मातीचे चुले असतात.
होत असतात. अरे पण रोज उठून तेच म्हटलं काय त्याला अर्थ आहे का? कधीतरी ठीक आहे ना, रोजच सकाळ सकाळी पर भांडणानेच हे होतो.
बरं जाऊ दे, चल घरी चल बरं.
काय घरी चल, मी नाही येणार तुमच्या घरी बिरी, नाही यायचं मला, मी जाणार आहे माझ्या घरी.
का कुठं?
माझ्या घरी.
का?
मग मी काय करू तुमच्या इथं येऊन? रोजची बोलणी खाऊ? रोज तुमच्या इथं धुणं भांडे करत बसू?
अगं घरी कशाला जाते तू? येडी आहे का काही? हे बघ, घरी काय जाऊ नको, मला सांग. हा मला सांग, काही झालं तर मी बोलल घरच्याला. हा
काय सगळं तुमच्या डोळ्यासमोरच चाललंय ना, बोलन म्हणजे काय? हा हे बघा, मला काय माहित नाही, मी तुमच्यापाशी राहणार नाही, मला तुमच्यासोबत राहायचं पण नाही आणि तुमच्या घरात पण नाही राहायचं, मी माझ्या घरी जाणार.
अगं घरी नको जाऊ, या छोट्याशा कारणावरून बावटवाणी नको करू प्लीज. हा
मग मला नाही ना जाऊन द्यायचं तुम्हाला घरी.
घरी कशाला जाते तू? हा, हे बघ, मला सांग ना, तुला काही कमी पडलं, काही झालं? हा मी आहे ना.
ठीक आहे, मग आता सांगते ऐकच.
हा
हे बघा, एकतर तुमच्या घरात मी राहीन किंवा तुमचे आई बाप राहतील.
नाही नाही, तूच राहणार घरी. हे बघ, मी त्यांना आहे ना घराच्या बाहेर काढून देतो, तू जर म्हणत असशील तर. हा
हा, त्यांना घराच्या बाहेर काढा, कारण मला ना आता हे सहन होत नाहीये बरं का, नाही तर मी माझ्या जीवाचं काय पण बरं वाईट करल.
येडी का तू काही? असं काही पण नको बोलू. हा तू कुठं जायचं नाही मला सोडून. हा
मी नाही जाणार, पण त्यांना आता घरात नाही ठेवायचं तुम्ही,
मी काढतो घराच्या बाहेर, तू टेन्शन न घेऊ.
आणि परत कधीच नाही आणायचं.
हो ग, चल उठ बरं, चल उठ उठ उठ, लगेच येतो घराच्या बाहेर काढून त्यांना. चल तू.
हा.
हं? चल, रडू नको, डोळे पुस बरं, डोळे पुस, चल. हं?
आयला इतके कष्ट केले, आले या पोराला लहानसं मोठं केलं आणि पोरे आज मला फिरून बोलला नाही. तवा काय असं डोळे प तांबारले तरी डोळे तांबारून ताईट जर पाहिलं ना तर पोऱ्या थरथर हालत होता. पण पोरे आज मला फिरून बोलत सुटला. शे मायला याची शिका बरं, याला दाखवतो आता. हम्म. बाप काय चीज राहते म्हणून. आता याला आहे ना काहीतरी आयडिया करावं लागेल मला. जगात काय लोक वागते आम्ही याला काय करावं, याला कामधंद्यावरून बोलायला गेलं तर पोऱ्या फिरून बोलायला लगेच. पाहतो काय छ्या. काय झालं? ए लय हसू राहिलं. त्या अरे हास हास जाशील
लय नाका ना काने पडत आता बाया तू महापराचा महापराचा.
जाशील हसतात. हे बघ, हे भाऊ घर तिकडं मारोडा राहते, भांड्याला भांडं वाजत हे चालत राहते.
अरे जीव जीव नाही ठेवू तुम्ही, जीव जीव नाही ठेवू.
का
पोऱ्या सोडा आपली. तुला सांगतो सोप्यो बसतोय सोप्यो सोनं पोऱ्या जोखा देतोय.
हम्म. तुला
सकाळचं कुठं आंघोळ नाही केली का लगेच मामा चाय घ्या, मामा शिरा करू का, मामा पोहे करू का, मामा मुकणा करू.
बरोबर.
खूप मजा. मग तुला माहिती ना, तुझ्या नाद लागू मला पेज सवय लागली.
या बाय इंग्लिशचं काम बरं रोज आपलं रोज मटणाचं खात नाही.
पोरे आणून देतो ना, पोरे आणून देतो ना.
पोऱ्या पोऱ्या म्हणजे आपलं काय सोनं आहे सोनं सोन अरे अरे नाथ खोळा
हा नाही बरोबर. नाही तो बरं आहे भाऊ, माल ना
बरं म्हणजे ना सोनं पिवळं माझं.
माल आता आतापर्यंत नव्हतं पण महापोर बिघडेल, पण महापोराला मी जर पाय मला जर पाहिलं ना, डोळे जर तांबाराला इकडून टाईट केले ना तर पोरा तिकडे लगेच मान करून घ्यायचा. पण आज काय झालं रात्री त्याच्या आईला डायरेक्ट फिरून बोललो मला.
बायकोनं सांगितलं, बायकोनं सांगितलं, बायको
हां हा ना यायला बायच काय करू राहिलं काय माहिती.
बाया कान उघडी ते माझं
हम्म आई बापाला ठेसा हे करा.
तुला ठेचलं नाही ना?
हा ताकद आहे त्याची.
हा मला ठेचलं काय ठेचले नाही त्याला काय भरोसा नाही.
नाही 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 ठेसल्या हो तो जगाल का मग?
पर जाऊ दे, माई सून पोरे ना माई लय समाधानी.
हं. नाही तोच सोन बोले जाऊ दे, मी पाहिलं खरंच.
कुठं करायचं बाहेर जर निघालं ना मग काय पैसे देऊ का खर्चाला दादा पैसे आता परवा दिवशी ना गेलो हजार रुपये दिले.
हा हो का म्हणजे कारभार त्याच्या काय काय?
हां नाही नाही कारभार माझ्याकडे आहे त्यांना काय आहे, आमचा एकच कारभार आहे.
हा
माझ्याकडे का म्हणलं भाऊ का रे मग मला म्हणते तुला दादा सिन्नर जायचं का पैसे आहे का नाही का देऊ पैसे.
हा
सून बाई ना एक दिवस त्या बापाकडून पैसे आणले, मला अडचण आली ती दहा हजार आणले.
हा का बरोबर.
मामा तुमच्या तब्येतीची काळजी घ्या म्हणा, तुम्ही तर पैसे म्हणा.
हा मग
चांगली सून बाई चांगली आपली.
नाही बा, आपलं कसं मा ताब्यातच कारभार आहे. मी पोराला उचलच देतोय, जेव्हा लागले पन्नास, कोणाला लागले शंभर, असे देत राहते मी. कारभार नाही चालवते पोरं.
पर काय बोललं माहिती त्या कारभारला काय की चाटे तर धरून माझी माणसात बारता उगेच मी एकट्यानं ऐकलं, त्या गणपती साहेब पण ऐकलं असतं तर ते किती नालायक नाही नाही काय मला काय.
हा एवढं होतंय बा. बरं बा ऐकलंय तो, कोणाला काही म्हण नको. हां नाही तर काय तो तो नाही हातात तू दिवशी साऱ्या गावात करून त्याला बाबरावचं पोरे बाबरावला बोललं.
अरे बाबराव तुला मी आता या पुढच्या इलेक्शनला तुझा फॉर्म बनवतो सरपंच, पण तुझ्या पोरीने जर तुझा अपमान केला जाऊ गाव किती अपमान करेन.
नाही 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 ते घराच्या घरातला विषय, जगाला काय माहिती.
उद्या तू सरपंच झालाच आणि तो पोरे जर तुला बोललाच सून बोलली तर सरपंचाला काय किंमत राहील.
हा आपण ते घरात बोलाल ना.
त्याच्या वाच आहे ना चालू वर्ष फॉर्म मी टाकतो.
तू टाकतो का? बरं तू टाक बाबा, मी थांबून घेतो.
हा तू थांबून घे, हा थांबून घे.
चल हा, तू
कारण कसं तो घरातली ना जर वातावरण जरा बिघडेल बिघडेल वातावरण.
तो तापले तापलेलं आहे. हां हा बरोबर, विचार नाही राहिला घरात थोडा.
चालतो का चहा घाल चालतो चाल रे.
नाही नको चहा नको आता मा मागे ना. नाही नाही इतकं टेन्शन वाढलंय ना.
पाय माझ्या सोन्याच्या हातची कीर्त बोट चाडचे बोट असं चहा बनी.
हा ना बरं जाई सरपंच झाला का तेव्हा चहा पिऊ.
चाल येऊ का?
हा हा ना चल येऊ का?
हा
पोरगा मला किती नाही नाही ते बोलून गेला, फक्त बायकोची बाजू ऐकले, आईचं काही पडलंच नाहीये त्याला. एकुलता एक माझा पोरगा बायकोच्या एकदम वाया गेला.
काय ग चॅम्पे काय झालं?
पक्या, ए पक्या,
कसला पक्या आणि कसलं काय?
सोनले इकडे नाही का घरात? नाही
नाही, घरामध्ये नाहीये.
तुला काय झालं बा मर तू?
काय रोज उठल्यावर ते तेच असतं, तिचं तिचं आणि माझं भांडण असतं, ते सोनालीचं आणि माझं.
अरे समाधान करून घ्यायचं, सोने आपली पोरे आपला, मी काय म्हणतो
काय समाधान करणार मला सांगा? तुम्ही काय सकाळी उठता, भाकर तुकडा खाता, नंतर वावरामध्ये निघून जाता, त्याच्यानंतर मला सगळं बघावं लागतं. अहो किती तोंड आहे त्या बाईला.
अरे जाऊ दे, वानिकिनीची एकच सोने एकच पोरे काय आपल्याला दहा पोरे दहा पोरे परपंच नाही.
पण मी पण तिला चांगलं प्रेम केलं ना तिच्यावर, पण
अरे तो पक्या इतका इतका शांत होता, पर ती सोनाली आल्यापासून पक्याची सुद्धा चाल बिघडून गेली.
आपला पोरगा बदलला बदलला आपला पक्या खरंच होता तो आपल्या हातातच राहिला नाही बघा. मला तर काय करू समजत नाही आता. मला तर त्याला माझं काही पडलंच नाही हो. त्याला म्हटलं माझं ऐक, मी काय बोलते माझं ऐक ना, नाही गेला तो बायकोच्या मागे. कसं कसं होणार मला सांगा.
अरे परा दिवशी त्याला म्हणलो दहा रुपये दे मला तंबाखूची पुडी आणायची, तर मग तो खाली लोकांची फेकेल राहते ती खा जाय म्हणा, फेकेल तंबाखू ती खा जाय म्हणा.
काय पक्या असं बोलला?
हा
नाही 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 नाही, अहो ऐका ना, मी काय बोलते, त्याला एकांती घ्या आणि त्याला बोला की बाबा एक तू आमचा वारीस आहे, तू आम्हाला आधार आहेस, आमच्याशी असं वागू नकोस, काहीतरी करावं, नाही तर आपलं पुढचं जीवन मला नाही वाटत चांगलं सुखकर जाईल.
येडा पाय त्यानं मला चटका दिली ते त्या दिवशी, इकडे चटका दिली पाहिजे.
हा बापरे. आणि
मी त्याच्याकडे ना नाईटीला पैसे मागत होतो, मला जर डायरेक्ट चटका दिला त्यानं इकडं.
मग तुम्ही मला सांगितलं का नाही?
आता काय सांगते दातर आपले वट आपले
अहो मी त्याचा थोबाड फोडला असता ना पक्केच आपल्या. हा
काय थवड फोडी तो आपली खायची मौताड करीन, तो खायची भाकरी बंद करीन.
नाही नाही, असं जर केलं तर
सगळे माय मित्र दारू पेले म्हण मटण आहे मटण आहे आज ये उपास सुटणार आहे, म्हणून मी म्हणलं मटण आहे, त्यांना आणले तो म्हण मटण आणले, म्हणलं दे मला पन्नास रुपये, चटका दिला त्यांना मला.
अहो आपलं आत्तापासूनच असं होतंय, पुढं कसं आपलं आयुष्य जाणार मला सांगा बघू.
तर काय करणार आहे आपण,
तुम्हाला दुखतंय का इथं खूप?
मस्त दुखतंय त्याच्यावर ना.
आप आपण डॉक्टरकडे जाऊया, चला मग, चला ना.
नाही नाही त्याला आहे ना ते ते थंड लावले मी ते नाही का न
आपण पक्याला सांगूया की पक्या चल तुला डॉक्टर तुम्हाला डॉक्टरकडे घेऊन जाऊन.
ते नाही का ते राहत आहे ते साबरा सारखं ते लावले, कोरपड लावली मी, कोरपड कोरपड लावली, कोरपड पडले थंड.
अरे बापरे, थंड पडलंय ना. मी मी बोलते एकदा त्याच्याशी.
उठा,
पक्या तू,
उठ ना डांगरे.
अरे पक्या बाप आहे तुझा, तू असं काय करतोयस?
हा हे बघ, माझ्या बायकोला तुम्ही एवढे दिवस आहे ना लय त्रास दिलाय दोघांनी पण. नाही नाही ते बोललेले तर माझी बायको मला सोडून जायला निघाली होती.
अरे पण मी तिला काय शिव्या घातल्या का मला सांग ना. अगं बोल ना सटवे.
हे बघा बघितलं, हे असं असतं. हा
सटवे कोणती पद्धत झाली बोलायची? हा
अरे आई तुझी गाडवा
हे बघा तुम्ही बोल नका, तुम्ही नका शिकू मला.
पक्या अरे तुझे वडील आहेत ते आणि असं बोलतोस त्यांच्याकडे एवढी वर नजर करून.
वडील तुम्हाला माहिती का तुमचा बाप ना रोज दारू पिऊन येतो, मला शिवीगाळी करतो.
नाही नाही
हा
अरे हा टाकू का ठोका?
नाही नाही हे खोट आहे. अरे पक्या हे खोट आहे, खोट आहे. पक्या पक्या ऐक ना, ऐक ना
शिव्या देतो तुमच्यामुळे माई बायको मला सोडून चालली होती माहेराला.
अरे आई बापा तुला शंभर बायका करून देतील.
हा का?
हा आई बापा प्यारे का बायको प्यारे तुला?
हा शंभर बायका?
बघा ना तुमचे आई बाप देतात ना शंभर बायका करून
हा हेच का भेटली माहिती आहे ना
पक्या ऐक ना, सोनी आहे ना एकदम खोटं बोलते. तू तू तिचं खरं नको माणूस. तुझा बाप काय दारू बिरू पित नाही, तिला शिव्या पण दिल्या नाही. अरे ते तर मुलीसारखे तिला प्रेम करतात रे.
मुलीसारख्या, आणि मुलीला असं दारू पिऊन शिव्या देतात का? का खोटं बोलताय तुम्ही?
अगं किती
आता पण त्यांच्या तोंडाचा वास घेते, दारू पिऊन आलेत.
अगं किती किती खोटं बोलशील. हा दिवसा पितात ठीक आहे, पण ते जरी पिले असेल तरी ते कधीच असे तुला शिव्या देणार नाहीत.
मला. हे बघ मला काही ऐकायचं नाही, तुम्ही आता बोलू नका, काही फायदा होणार नाही बोलून. बस झालं.
ऐक ना, तू तू शांत हो, तू शांत. आपण आपण घरामध्ये जाऊन बोलूया चला.
घरामध्ये घरामध्ये काय
तुम्ही तरी समजवा ना यांना.
बोला त्यांना,
काय?
आपलं काय ठरलंय?
हा चला घराच्या बाहेर निघायचं,
ठरले? अरे
अरे घर घर माझ्या बापाचं आहे.
घरात थांबायचं नाही.
हा पक्या, अरे सोड ना.
बापच आहे, बापच आहे का? बापच आहे.
अरे
आता आठवण आली बापाची, आता का आला बाप? निघा निघा.
पक्या अरे ऐक तरी माझं, माझं ऐक ना.
हा बापाच आहे ना, निघा बापाकडे मग चला.
आम्ही कुठं
अरे बाप कुठे गेला तेच मला माहिती नाही.
मग मी सुद्धा घराच्या बाहेर काढणार, आणि जेव्हा मला विचारते ना लोक बाप कुठे आहे, मी मला पण नाही माहित बाप कुठे आहे माझा. चला निघा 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 निघा, चल ग, यांना सोडून येऊ.
पक्या आपण आपण घरामध्ये बसून बोलूया ना. अरे अरे ऐक
चला
हा पुढं धर रे,
पक्या ऐक तर माझं, ऐक ना सोनी, ऐक ना, ऐक. अरे ऐक सोनी, सोनी माझं ऐक ना.
चला.
आपण आपण बसून बोलूया, आपण बसून बोलू.
ए चल
आम्ही चालत जातो, आम्ही चालत जातो.
चालत नाही तुम्ही माग येता, कुत्रा जसं सोडलं ना घराच्या बाहेर ते कसं वासा वासाने घरी येतं, तसं तुम्ही सुद्धा आहे ना
चाला.
अरे कसं बोलतोस तू,
घरी येताल, त्याच्यामुळे लांब नेऊन सोडतो तुम्हाला.
आणि तुम्हाला माहिती का, हे जर चालत गेले ना गावातले लोक आपल्याला नावं ठेवतील
कसं बोलतोस तू
हा अरे हे जायचे तर नाहीच, पायी पायी गेल्यावर शेजारी पाजारी आहे ना आपली बदनामी करते.
आणि सगळ्यांना समजल, त्यामुळे गपचूप गाडीत बसायचं.
हा आतमध्ये हा हा ना
पक्या, कसं बोलतोस तू आमच्या. अरे ऐक तर खरं, ऐक.
अरे मग तमाखूचा बटवा राहिला तिथं.
थांबा
काय तुम्हाला तंबाखूचं
हा
तिकडं शेण खा तिकडं,
पडलंय काय? ऐक ना, आपण पक्या बसून बसून बोलूया आपण.
बस बस ग, बस ग.
पक्या ऐक ना, मी काय बोलते, आपण बसून बोलतो ना आपण.
दरवाजे लॉक करून घे रे,
हा
लोक अरे अरे
नाही तर उतरते ते.
अरे खिडकी तरी, अहो आमचा जीव गुदमरतो याच्यामध्ये.
शांत बसा.
पक्या खिडकी तरी उघडणार आहे. पक्या पक्या ऐक तरी माझं. अहो तुम्ही काय बोला ना आपल्या पोर.
तर काय बोलत ही?
अरे आम्हाला कुठे घेऊन चालला सुहास? ऐक ना, सॉरी सुहास बोलले मी. अरे पक्का आम्हाला कुठे घेऊन चाललास? सोनी सोनी ऐक ना.
हे उतरा
अहो बोला ना तुम्ही तरी काहीतरी.
काय बोलते?
अरे कुठे आणलं, कुठे आणलं आम्हाला पक्का?
उतरा,
अरे कुठे जाऊन चालला?
तुम्हाला सांगतो उतरा तुम्ही.
पक्का पक्का ऐक ना
चल ग घरी आणला.
सोनी,
नाही मी नाही गाडी सोडणार.
ऐक ना, आम्हाला घरी घेऊन चल ना, आम्हाला
हे बघा,
घरी बिरी काय नाही,
आम्हाला घरी घेऊन चल, आम्हाला घरी घेऊन चल, आम्हाला घरी घेऊन चल पक्का.
हे बघा, तोंड दाखवायचं नाही डबल बर का, यायचं नाही घराकडं, सांगितलं नाही मान सांग. हा घरी जर आले ना तुम्ही गळा दाबून टाकीन, गळा दाबून.
पक्का मला घरी, मला बीपीचा त्रास आहे रे.
हा
बीपी नाही आणि काय नाही, तिकडे जाऊन मरा.
घरी काय आहे? हा तुम्ही जर घरी आले ना, तुम्ही जर घरी आले तर मै बायको घरी राहणार नाही.
आमच्या डोक्यात ताप नका देऊ. हा
आपण
तुम्हाला काय करायचं करा.
मी तुला दुसरी बाईक करून दे, दुसरी बाईक करून दे.
हा का?
दुसरी बायको
हे बघा मला नका शिकू दुसरी बायको आणि तिसरी बायको बरं का. तुम्ही तुमचं बघा आता.
आपण आपण प्रेमाने सगळेजण एकत्र राहूया ना.
काय प्रेमाने?
नाही नाही
जेव्हा टाइम होता तेव्हा नाही राहिलं तुम्ही, आणि आता काय राहायला लागले का? आता पडा रस्त्यावरती,
अहो एवढ्या उन्हाचे आम्ही कुठे जाणार, लय ऊन लागतंय.
कुठं जावा कुठं काय करा,
मध्ये बसतो का ऊन लागते रे.
निघा निघा, चला
अरे
आता जाऊ कुठं आम्ही?
चल ग.
कुठं पण जावा, आवाज नका देऊ.
हा
अरे
चला निघा,
चला.
पक्का तू एकुलता एक आहे आमचा.
चल. हाय बस ग बस,
थांब
आम्हाला आम्हाला पण येऊ दे, आम्हाला पण येऊ देत ना पक्कास, आम्हाला आम्हाला येऊ देत ना.
जाऊ जाऊ आम्हाला. थांब थांब.
ऐक ना, आम्हाला येऊ देत ना, येऊ देत ना आम्हाला पण. अरे ऐक ना, आम्हाला येऊ देत ना.
सर का.
अरे येऊ दे आम्हाला. अहो अहो पडाल तुम्ही, पडाल. अहो सोडा त्याला, सोडा, पडून पडून जाल तुम्ही, पडून जाल. पक्का
व्यायाम झाला व्यायाम.
आपण कुठे जायचं आता?
आता जिकडे रस्ता दिसेल तिकडे जायचं. आता इकडे गाड्या येतात
अहो पाणी पण नाही घेतलं आपण बरोबर.
काय रे शिरपत इकडं कुठं ते दोघे जोडीने?
नाही
ते ना आम्हाला जत्राला जायचंय ना, पोरे आणून सोडलंय, तो पेट्रोल टाकायला गेलाय.
हा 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 पेट्रोल टाका गेला.
हा ते म्हणत तुम्ही जरा फ्रेश व्हा ना.
असं असं. अरे बरं किती खोटं बोलशील रे शिरपत तू.
नाही पोरे आणि सोनं आपली नंबर एकची.
नाही तो सून मुलं ना जाऊ दे. मग तर आला भेटलं तुला तेव्हा तू मला असं सांगत होता बरं आहे की? अरे तो मला पाहिलं का मी येताना आता शिनरवून आलो, बसमधून उतरलो. अरे बाई रे टपरी चहा पित होतो टपरी समोरच्या. आणि जेव्हा तुमच्या पोरानं तुम्हाला जेव्हा उतरवलं तर कचंडी देऊन ना ते सगळं पाहिलं मी.
नाही तसं काहीच नाहीये, तुम्ही विचार करा.
पाय वहिनी काय खोटं बोला त्या. हा हा
ते ना मला गाडी चक्कर येते ना, ते म्हणे जरा खाली उतरा जरा फ्रेश व्हा म्हणून.
हा
पाय पाय चाला म्हणले का असं असं.
हा थोडं ते थोडं डॉक्टरने आम्हाला व्यायाम करायला सांगितलं.
अरे तो किती झाकून ठेवलं तो सोना मुलाचा तर उ- मला उघडकीस व्हायला टाईम नाही लागत. आता माझ्या डोळ्याने पाहिले मी स्वतः. हा आणि तरी तू नाही म्हणतोय.
हा काय तुझे सुना मुलं का तुला काय पालखीत मिरव मिरवायचे काय ते? हा काय राव, हाय ते खरं बोल.
कशाला कशाला खोटं बोलताय तुम्ही? त्रास तुम्हाला पण होतोच ना.
हा नसतं पाहिलं ना मी, मग ती गोष्ट आहे.
जा जागीरदार का बरोबर राहिला?
बाई रडू राहिले रस्त्यावर. चंपा
<laughs> त्यांच्या आता असं ते रडतच राहणार आता कायमचे.
हा हा का बरं?
रडत राहिला
<laughs> तशी वेळ वेळच आणली तशी त्यांच्यावर.
काय नाही हो ताई.
म्हणजे गेलं बिलं का काय?
हा का?
अहो नाही हो काजल ताई, माझा मुलगा पक्या त्याने आम्हाला घराच्या बाहेर काढलं हो.
मग पक्या काय झालं? हो
पाहिलं पाहिलं पाहिलं, आम्ही इथं तुमचं धक्काबुक्की चालू होती ना, म्हणून आम्ही जाणबुजून इकडे आलो.
हा भाऊजी बरोबर आहे.
बो मी करलं सिन्नरवर आलो गेलो.
हा पण हे कर्माचे फळ आहे बरं का.
कर्माचे जयशी करणी जय भरणी आली.
काय कर
हा
म्हणजे काय बोलायचंय तुम्हाला?
काय
एक दिवस झाले आता, आठवतो तुम्हाला ते दिवस?
आठव आठव
आठवा ना, आठ दिवस आठवा ना.
म्हातारीला कसं गाडीतून काढलं होतं?
तुम्ही तुमच्या माता सासऱ्याला तवाल्या
हा
हीच गाडी होती ना, हीच गाडी होती मला तर वाटतं.
हा
नाही तवा वाटतं बैलगाडीत घातली असेल निवडून रे.
नाही हीच गाडी होती.
नाही
हा का?
हा मग अशीच गाडी होती त्यांच्याकडे.
गाडीच यांचीच गाडी अजून जास्त दिवस नाही झाले.
माझ्या वडिलांच घेऊन दिली ती गाडी मला.
हा तो वर बसेल ना, तो सगळं पाहत राहतो बर का.
हा ना, हा तिकडे सगळा न्याय आहे बरं का.
हा
अरे आ- अरे भेटला मला म्हणे माई सोन मुल असे
हा हा
कुक म्हणते नाही म्हणे, कुक नाही म्हणे. दारू म्हणलं दारू आणून जाणार, हे जाणार, पोराला जर सांगितलं तर.
यांनी का म्हाताऱ्या?
नाही नाही, यांनी जर यांच्या आई बापाला सांभाळलं असतं, जर
हा हा
हा
नसतं त्याच्यासोबत ते केलं,
यार
हा
त्यांनी बघितलं असतं ना का आजोबा इथंच आहे म्हणून, त्यांची हिंमत झाली असती का असं करायची?
मग नाही नाही नाही.
हा
आमच्याकडून चुकी झाली आता.
नाही आता काय फायदा, आमचा हात जोडून काय फायदा
आमची काय आम्ही का
हे बघा
आहे?
ताई तुम्ही काहीतरी मार्ग काढा ना
आता तुम्ही
मार.
याच्यातून.
आम्ही गावातले माणसं आहे.
हा
आता काय एक काम करा, आश्रमात त्या म्हातारा आश्रमात गेला तुम्ही बी जा त्याच्या मागे.
हा
बरं मी काय म्हणतो पहा मा सुनाला समजून सांभाळ.
हा नाही त्यावेळेस तुम्हाला बोललो होतो, तुम्ही ऐकलं का आमचं आलं?
हा मग तुम्ही कारभार देऊन टाकला पोराच्या सोनाच्या हातात, तुम्ही झाले
तुम्ही नाही ऐकलं मग
अहो मला बीपीचा त्रास आहे, चक्कर पण येते.
मोकळे. हा
अगं तू तरी थोडी टणटणीत, म्हातारा तर काटे हलवीत होता असं पारतावा.
हा
हा असे ढकलू बिकलू दिली तेव्हा.
आणि मला तर काहीतरी तुम्ही दोन चार काटे बी मारले होते ना म्हाताऱ्याला, मी या ना तर विचारून मारलं बी नाही त्या मानाने.
मग मग मारेले पण बस चटके द्यायला काही
मारलं का? ती हा
म्हणून म्हटलं
पन्नास पन्नास रुपये पोऱ्या मागायला गेला, लगेच जळकं लाकूड आणलं, लगेच चटके दिला तर का
हा हा ना
बर का, म्हणून जयशी तशीच भरा आता, भरा भरा आता आहे ना.
सांगत आहे. हा ते काय दुखीत आहे
नाही आपण काय करायचं
काहीतरी मदत करा आम्हाला घरात जाण्यासाठी.
बरं मी काय होतो तुमच्या घरी राहतो आम्ही,
हा
कुठं तो
अरे नाही
नाही हो
पोऱ्या बाबा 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 तो तो तर आम्हाला आणायला बसलाय.
हा शक्य आहे का नाही भाऊ, ते आम्ही त्याच्या विरोधात जाऊ शकत नाही. हा नाही
शान पाण्याचं काम करतो ना आम्ही.
नाही रे बाबा,
काय कामच करू नका तुम्ही.
तुम्ही ना आता
इकडं कुठं सोडलं
हा
तुमचं तुमचं पा काय करायचं काय करा.
तुला, तिकडं जा.
हो
अहो आम्हाला भीक मागायची पाळी आली.
गावातलं काम करे बघ.
हा एक इथे आहे ना मस्त त्रिफुली आहे इथे, बस इथंच बसा ना.
म्हाताऱ्याला तरी कपडेला ते दिलं होते, यांना तो असं
येता जाता कोणी वाढेल तुम्हाला
हा
अंगानिशी कपड्याचं काढलं वाटतं.
तरी कपडे बिपडे घरी कपडे ना बरोबर आहे. हा म्हातारे नाही, म्हाताऱ्याला दिलं, यांना काहीच नाही दिलं.
यायला तुम्हाला काहीच दिलं नाही का? यायला तर काहीच दिलं नाही.
भाऊजी याच्यासाठी ना मांसपणा आपला सगळा घरातच ठेवावा, कळला का? दिवस कोणचे कधी पालटतील ना समजायचं नाही.
कोणाच्या ताब्यात जाऊ नये सुना बोलायच्या.
बरं मी काय म्हणतो बाबूराव, बाबूराव माझे आई बापू कुठे तपासला
शेवटपर्यंत आपल्याला लगाम आपल्या हातात पाहिजे. हा. सून मोल कोणाची नाही राहते कोणाची.
बरं ऐका ना, त्यावेळेस तर प्रॉपर्टी म्हाताऱ्याच्या नावावरती, पण आता जमीन जुमला कोणाचे नाव आहे?
पोराच्या करून दिला
देऊन टाकलं.
अर्धी अर्धी करून दिली काय?
सोनाच्या आणि मुलाच्या नाव. आता बस भीक मागत आता. काय?
बस आता भीक मागत तुम्ही मागत.
हा, हा.
आपण करू ना दोन
अहो थोडे पैसे तरी द्या ना आम्हाला,
काय आला?
बाय, पैसे करतो आम्ही काय
थोडे
नाही
आणले
पैसे तरी द्या.
अरे
भीक मागा ना, भीक
आम्ही काय
इकडे बसा रस्त्यावर आता.
मागा इकडे लोकांना काय आपण बोनी करून देऊ बाबूराव,
काजल ताई तुम्ही तरी मदत करा.
हा देऊ
अहो बाई, मी काय
एक
टाका जा.
करू, काय आणले का मी?
एक रुपये टाकून देऊ आपण.
मा का भाऊ किती घ्यायचं?
मग
दादा बाबूराव तुम्ही पण
हा
हा टाकेल टाकेल टाकेल.
काहीतरी मदत करा.
म्हणजे दहा वीस रुपये टाकून देऊ, म्हणजे आपलं बोनी चांगली झाली ना.
थांबू मला ये.
नाही असे नाही हातात नाही, असे असे टाकायचे.
ए ये बाय रुपये बाय
अहो अहो याने काय होणार आहे, दोन वडापाव पण नाही येणार
तुझे काय सुट्टे नाही?
बस.
हो.
होऊन घ्या ना दुसरीकडे मागा.
हा एवढी चिल्लर नको राहू दे मला लागत.
हा हा चिल्लरला एक काम कर ना मग,
शंभर रुपये तरी द्या.
काय
वीस रुपये चिल्लर, वीस एक रुपये टाकत नाही एवढे काय करायचे?
तुम्ही सांगितलं.
हा हा हा
ए,
अहो
ये
हा.
एव- एवढं पण ना तुम्ही
दोन रुपये कमाई
नाही इकडं.
निर्दय, अहो अहो एवढं निर्दय नका बनू काजल ताई, असं
झाली.
नाही
काय करताय?
तू पण टाकी का?
हा टाक टाक. जा दे काय बिचारे.
या बा झालं आता आता हा बस.
हे बाय समाधान राहा आता.
हा
हा हा
चला चला
चला ते ये पुढे दुकान आहे ना, त्या दुकानावर जातो आम्ही.
हा तिकडे जा
कशाला?
जा
मागायला.
माग
हा का? हा सुरुवात झाली तुमची, बोनी चांगली झाली आता.
येईल ना येईल ना.
किती रुपये आले आता?
किती झाली बाय बस पाच झाले पण त्याला काय लागत?
पाचशे रुपये झाले मी. हा
येत.
चला जाऊन द्या.
एखादा वाडा येईल तुम्हाला. हा हा पोटाला पोट भर.
काय आहे, यांना करू द्या यांचं काम. चला
बरं बरं.
पाहिलं ना?
बाबराव
हा?
काय दिवस आले हो, लय लय पण आकार कांदे फुटत होता वा.
हो मी बोललो होतो
हा.
हा?
त्यावेळेस, बोललो होतो, अरे म्हणलं असं नका करू, माणूस आहे, अन्याय नका करू, तुम्ही तुमच्या भविष्याचा विचार करा, तुमच्यासोबत असं होऊ शकतं.
हा.
दहा वर्ष नाही उलटले
हवय अहो, याचे म्हाताऱ्याचे हाल केले.
मग मग तेच ना.
आता याचा पोरा काय याला काय पूजा करील? हा?
अहो जगात कोणीच असं करू नये, कारण परत दिवस आहेच आपल्याला परत
मग
मग
पाटीपोटी देवाने देईल सगळ्यांना माहितीये का, कोणीच आई बापाशी वागूच नाही मी म्हणते असं.
मग
नाही नाही, आई बाप आपल्याला आई बाप करते, आपल्यासाठी जे नाही ते करते, जमीन प्रॉपर्टी जातं आणि आपण त्यांच्यासोबत असं करायचं.
मग
हा
जाऊ दे जाऊ दे, चांगले हातल घडल, जाऊ दे.
चुकीचं आहे ते. अहो आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला राहतो, त्या लहानसं मोठं केलं असतं, त्याने आपलं लग्न केलं, त्याने आपल्याला परपंचाला लावलं, नोकरी चाकरीला लावलं.
मग
हे पोरं सोरं सुद्धा काय ओळख विसरली जावं.
नाही पण ही साखळी केव्हा तुटणार आता? हे बघा, त्यांनी त्यांच्या आईबापाला काढली, यांनी यांच्या आईबापाला काढलं, आता यांचे पोरं होतील पुन्हा
यांना दिवस आहे
सांगा बरं मग.
यांना ते दिवस येतील ना पुढे.
दिवस.
येईल ते यायचं म्हणजे परंपरा चालणार आता.
मग ही कुठेतरी साखळी संपली पाहिजे ना, कुणी कोणी
मी काय
हा
समजून घेतलं पाहिजे ना.
म्हणते, आपण जाऊ ना त्यांना समजून सांगू ना मग.
कोणला?
बरं एक काम करू, त्याच्या पोराकडे जाऊ आपण.
या शिरपतरावच्या पोराला आणि सुनाला
हा नाही ऐकल
काय ते पोरे ऐकणार नाही.
पाहू तर
ऐकल,
लय लय गोड्याचं पोरे ते.
खरी, पाहू
नाही तरी
हा
पाहू पाहू पाहू.
ऐकल, आपण समजून सांगू त्याला.
काठी हातात राहते काठी.
अहो ठीक आहे, काय हरकत नाही. कारण कसं आहे माहिती का, आपल्या डोळ्यासमोर दोन घटना काढल्या, त्याला सांगू ना बाबा तुझ्या बापाने त्याच्या बापाला काढलं म्हणून तू बापाला काढलं,
हा हा
हा
उद्या तुझे पोरं तुला काढतील.
आणि त्या पोराची बायको तर अशी बेकार आहे तुला सांगत.
नाही समजाल हो, समजून सांगितलं का ऐकणार नाही.
हा
नाही तर गावात मिटिंग बसू आपण,
अहो मग
हा असं करू चला.
ग्रामसभा घेऊ मग,
हा
हा मग काय केलं तर असं होईल का?
असं थोडीच आहे.
चला बरं समजू सांगू चला चला.
हो चला मार्ग काढू काहीतरी.